खासदारला तर वेळच नाही, त्यांनी ड्रेस चेंज करण्यामध्ये ह्यांच्यामध्ये वेळच नाही, त्याच्यामुळे ते मोबाईलच बघतात. कार्य पहिले खासदार अं, लय मोबाईल बघू लागले म्हणून चेंज केलं, तर इथं खासदार त्याच्यावर जास्त मोबाईल बघतो. पालकमंत्र्याला विचारायला गेलो की बाबा आमचे पैसे त्या असं असं फलाना घेऊन दिला, तो म्हणतो तुम्ही लय लालचखोर आहेत. मग तुम्ही कमी लालचखोर आहेत का?
काय सांगाल, तुम्ही आज मोर्चामध्ये सहभागी झाला होता, तर नेमकं आपली मागणी काय आहे?
आमची मागणी एवढीच आहे की आम्ही खूप सामान्य माणसं आहेत आणि आम्ही पैसे बँकेमध्ये ठेवले आहेत, आमचे पैसे आम्हाला पाहिजेत. कारण प्रशासन हे शून्यातून शून्य तयार करू शकतो आणि प्रत्येक गरीब माणसांनी रस्त्यावर उतरले, मोठे माणसं उतरलेत. आम्हाला बाकीचा काही संबंध नाही, आमचा याच्यामध्ये राजकारणाचा संबंध नाही, काही नाही, पण आमचे पैसे आम्हाला परत भेटले पाहिजेत. संचालक मंडळ एकही का सापडत नाही प्रशासनाला आणि पोलीस प्रशासन काय करतंय? हेच फक्त आमचं एवढं म्हणणं आहे की आमचे पैसे आम्हाला परत करा, नाही पूर्ण संचालक मंडळ करा. तुम्ही आज एक सामान्य माणसाला भांडणं केले तर त्याला पोलीस स्टेशन मध्ये टाकतो आणि एवढे पैसे घेऊन तुम्ही बाहेर माणूस जातो, इथंच फिरते, त्यांच्या बाहेरून जमान होण्याची तुमची तयारी असते. मग प्रशासन करायला काय? शासन ही फक्त सामान्य माणसासाठीच तुम्ही लागू केलंय का? आणि मोठ्या मोठ्या लोकांसाठी शासनचं काम नाही का त्यांनी अटक करायचं? आमची एवढीच म्हणणं आहे की पूर्ण गोरगरिबाचे त्यांनी पैसे द्यावे लागते.
तुम्ही आता अ, आंदोलनाला अ, मार्गदर्शन करताना बोलला आहात, अ, काय आमदार खासदार काय करतात?
आमदार खासदार काहीच करत नाहीत. नेमकं ते ते तर सगळ्याचे महत्वाचे दुश्मन आहेत आमचे, गोरगरिबाचे, प्रत्येक गोरगरिबाचे. कोणत्याही परिस्थितीमध्ये जर आमदार खासदार सगळे जास्त दोषी आहेत. कारण त्यांनी जर त्यांनी लायसन दिलं नसतं तर आम्ही काय त्यांच्या घरी जाऊन पैसे टाकले असते का? प्रत्येकाला आज आपण दहा रुपयाची शेतातली भाजी काय बसलो तर वीस रुपयाच्या अगोदर पावती फोडायला होते ते, तरच ते आपल्याला दुकान मांडून देतात. आणि ते आज आम्हाला विचारतात, आम्ही पालकमंत्र्याला विचारायला गेलो की बाबा आमचे पैसे त्या असं असं फलाना घेऊन दिला, तो म्हणतो तुम्ही लय लालचखोर आहेत. मग तुम्ही कमी लालचखोर आहेत का? अरे तुम्ही जर ते बँकेचं उद्घाटन केलं नसतं तर आम्ही तर कशाला बँकेत पैसे टाकायला गेलो असतो? आणि आमचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे स्वतः म्हणतात अमित शहाला जाऊन भेटा, मग तुम्हाला आम्ही इथं निवडून कशाला दिले, म्हशी राखायला का? आ? अरे जवळ गावातला सरपंच कशासाठी असतो? त्याला जे- तालुक्यात जाऊन सुद्धा आपली तक्रार मानाय म्हणून सरपंचाला म्हणायचं तुम्ही तालुक्यात जा म्हणायचं, नंतर किती अवघड आहे सामान्य माणसाला. आमचा पालकमंत्री म्हणतो तुम्ही मेला भेटा, अमित शहाला जाऊन भेटा, मग तुला आमदार कशाला केलं बाबा आम्ही?
खासदारांशी काय बोलणं झालं?
खासदारला तर वेळच नाही, त्यांनी ड्रेस चेंज करण्यामध्ये ह्यांच्यामध्ये वेळच नाही, त्याच्यामुळे ते मोबाईलच बघतात कार्यक्रमामध्ये. आमचे पहिले खासदार अं, लय मोबाईल बघू लागले म्हणून चेंज केलं, तर इथं खासदार त्याच्यावर जास्त मोबाईल बघतो.
हे तोंडच दाखवून होता आम्हाला.
आता आता काय मागणी आहे?
आता आमची एवढीच मागणी, पूर्ण संचालक मंडळ अटक करणे आणि त्यांची प्रॉपर्टी विकणे, त्याला काडी लावणे ना आमच्या गोरगरिबाचे पैसे दिले, एवढीच मागणी, दुसरी काहीच मागणी नाही.
केला.